भारत पाकिस्तान सामना खेळवण्यात येत असल्याने शिवसेना ठाकरे गटाने या सामन्याला विरोध केला आहे शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीने राज्यभरात भारत सरकारविरोधात तीव्र आंदोलन केले नांदेडमध्ये देखील के शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीने भारत पाकिस्तान सामन्याला विरोध करत भारत सरकारचा निषेध केला आहे आणि पीएमओ कार्यालयाला कुंकुवाच्या पुड्या पाठवल्या आहेत नांदेड शहरातील अण्णाभाऊ साठे चौकात हे आंदोलन करण्यात आलं या आंदोलनात महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या पाकिस्तान व केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी देण्यात आली आहे ब्युरो रिपोर्ट न्यूज नांदेड हे जे सरकार आहे हे काय दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत मोदी सरकार एकीकडं महागाई जास्त कमी एकीकडं लाडक्या बहिणीची योजना ती बंद है है तर तीन महिन्याला चार महिन्याला पैसे टाकतात आणि ते तोंड पुसल्यासारखे कोपऱ्याला गुळ पुसण्याची आदत ह्या मोदी सरकारची आहे आता हे आम्हाला हे पाकिस्तानबरोबर क्रिकेट नकोच आहे का बरं बैलगाम हल हल्ल्यामध्ये कितीतरी महिलांचं सिंदूर पुसल्या गेलं हां तर त्यांची बायलेक असती त्यांचं कोणी असतं देशाच्या बायले की त्यांच्या नाहीत का हे मोदी सरकारला केव्हा आहे एक सगळ्या बैलगाव हल्ल्याच्या नंतर सगळा देश हादरला हे मोदी सरकारला काही दिसत नाही सत्तेत राहून हे काय खेळ चालू आहे आणि त्यांच्याच सत्तेमध्ये आज ते पाकिस्तान बरोबर मॅच घेतात याचा आम्ही शिवसेनेच्या वतीनं अधिकार करत आहोत आम्हाला ही मॅच नको आहे मोदी सरकारला जर जाग जाग असेल देशाच्या जर नागरिकाची काही काळजी असेल आमच्या भावनेचा जर त्यांनी विचार केला तर ही मॅच रच रद्द करावी त्यांनी रद्द करून बघ आम्ही त्यांना काय आहे ते बोलू नाही तर कुंकू आम्ही भेट करत आहोत उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेच्या वतीनं ते कुंकू संबंध भाजपाच्या लोकांनी लावून महिलेसारखं हातावर हात ठेवून बघायची वेळ त्यांच्यावर आलेली आहे त्यांना तर सक्षम महिला ऐकत नाहीत काय जिथे जर महिला राष्ट्रपती किंवा पंतप्रधान असती तर आज ती महिला ह्या निर्णय घेऊ शकली असती की हे क्रिकेट नको आहे आम्हाला पाकिस्तान बरोबरच का क्रिकेट खेळायची कुठल्या ह्याच्यामध्ये सट्टेबाजी पैसा या सरकारला फक्त पैशाची लालच आहे यांना भावनेची काही कदर नाहीये म्हणून आम्हाला मोदी सरकारचा अधिकार आहे मोदीचा निषेध आहे आणि पाकिस्तान बुर्दाबाद राहील आहे आणि आमची भारत सरकार जे भारत माता जिंदाबाद आहे ते हमेशा राहील आणि नेहमी राहील म्हणून आम्ही सदैव म्हणतो की त्या भारतीय सेनेला पण आमचा सलाम जै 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 आदा आदा आहे जय हिंद जय महाराष्ट्र जय हिंद आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी साहेब यांच्या आदेशानुसार माझा देश माझा कुंकू हा आंदोलन आम्ही आज इथं केलेलं आहे देशातील जी परिस्थिती आहे पुढे भासरत चाललेली आहे महिलांचे जे महिलावर होणारे अत्याचार दिवसेंदिवस वाढत आहे पहलगाम हल्ल्यानंतर एक अपेक्षा होती की काहीतरी एक चित्र बदलेल देशाचं पण ते न बदलता आजच्या घडीला चित्र अजून विचित्र झालेलं आहे पलगाम हल्ल्यानंतर ज्या आमच्या महिला भगिनी विधवा झाल्या तिथे अनेकांचे पती मारले गेले आणि अशा हल् हल्ल्यानंतर देखाव म्हणून एअर स्ट्राईक केलं एअर स्ट्राईक केल्यानंतर त्यांनी अचानक तो हल्ला का थांबवला जर खरंच त्यांना देशभक्तीचे होते हल्ला हो, त्यांनी कंटिन्यू करून पाकिस्तानला पूर्ण समोर नष्ट करायचं होतं अमेरिकेच्या आदेशावरून जर तुम्ही चालत असाल तर तुम्ही पंतप्रध पंतप्रधान कशाचे आणि आजच्या घडीला एवढं मोठ जे आपल्या पलगाम हल्ल्यानंतर आपल्या सगळ्यांचे अजूनही जखमा भरलेले नाही आणि त्यानंतर आज चौदा तारखेला पाकिस्तान सोबत तुम्ही क्रिकेट मॅच ठेवता कशाला अरे ज्या लोकांचे आपल्याला तोंड पाहायचं नाही त्यांच्यासोबत क्रिकेट मॅच ठेवून तुम्ही काय दाखवायचा प्रयत्न करता तुमच्या म्हणजे झालेली तुम्ही जे चुका करत आहे त्याच्यावर बांढरून टाकायचा हे एक निष्फळ प्रयत्न आहे खरं म्हटलं तर या क्रिकेटवर तुम्ही बहिष्कार टाकायला पाहिजे होतो पण ते न करता आज एक क्रिकेट सगळ्यांचं म्हणजे आवडीचं खेळ आहे म्हणून ते एक मनोरंजन म्हणून तुम्ही तिथं हे दाखवता हे टोटेल पूर्णपणे चुकीचं आहे आणि ज्या ज्या पंतप्रधान पंतप्रधान त्यांना जर महिलांच होणाऱ्या अत्याचाराकडे त्यांना जर काही वाटत नसेल मग त्याचल्या पंतप्रधानांना आम्ही हे कोणकोणचं पॅकेट आम्ही त्यांना पाठवित हो, आहोत आणि आजच्या घडीला इथे पहलगाम हल्ला असो की मणिपूरच्या अत्याचार असो हे पूर्ण जगाने पाहिलेलं आहे रस्त्यावर महिलांना निवस्त्र करून जे बलात्कार झालेले सुद्धा मलम लावायला आजच्या घडीला मणिपूरला गेले काय दाखवायचंय त्यावेळेस कुठे गेले होते पंतप्रधान मणिपूर्ण पूर्णपणे लढत असताना पंतप्रधान तिथे गेले नाही आणि आजच्या घडीला जाता अरे हे किती शर्माची बाब आहे आणि म्हणून आम्ही हे कुंकूचं पॅकेट आम्ही त्यांचं कार्यालयामध्ये पाठवत आहे असं बसा म्हणा तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची